गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील दत्तप्रभूंच्या पवित्र स्थानांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र औदुंबर येथे. दत्तप्रभूंचे दुसरे अवतार असलेल्या श्री नृसिंह सरस्वती यांच्या विमल पादुका येथे आहेत. नृसिंह सरस्वतींच्या चातुर्मास निवासामुळे हे क्षेत्र निर्माण झाले. येथून पुढील तपश्चर्येसाठी त्यांनी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे 12 वर्ष वास्तव्य केले. स्वामींनी असे सांगितले की माझे वास्तव्य नेहमी औदुंबर वृक्षात असेल. जो भाविक या वृक्षाची नियमित पूजा करेल किंवा वृक्षाखाली गुरुचरित्राचे पारायण करेल त्याला नेहमीच चांगले फळ मिळेल. औदुंबर हे गाव तसे लहान आहे, पण त्याचा महिमा खूप मोठा आहे. कृष्णेच्या तीरावर वृक्षांच्या दाटीमुळे येथे आपोआपच एकांतमय तपोवन निर्माण झालेले होते. त्यामुळे या निसर्गसिद्ध तपोवनात औदुंबराच्या दाट शीतल छायेत शके 1344च्या चातुर्मासात नृसिंह सरस्वतींचा या भूमीला सहवास लाभला आणि या स्थानाला चिरंतन पावित्र्य प्राप्त झाले. कृष्णेच्या घाटावरच दत्तपादुकांचे हे मंदिर आहे. दत्तगुरूंच्या येथील पादुकांना विमल पादुका का म्हणतात? काय आहे औदुंबर क्षेत्राचे महात्म्य? या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊयात मंदिराचे पुजारी श्री वरद जोशी यांच्याकडून.
श्री gurudev दत्त. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. औदुंबराचे वृक्षातळी असे तापसी महाबळी, अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरवील. नमस्कार, मी वरद वासुदेव जोशी, श्री क्षेत्र औदुंबर येथील पुजारी. हे क्षेत्र भगवान दत्तात्रेयांचे द्वितीय अवतार श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं प्रथम क्षेत्र आहे. काशी येथे संन्यास दीक्षा धारण केल्यावर महाराजांनी प्रथम चातुर्मास या ठिकाणी करून कोल्हापूरच्या एक विभूर मूर्ख मुलाला इथे ज्ञानप्राप्ती करून चारी वेदाचं ज्ञान देऊन त्याने पलीकडे असणारी भुवनेश्वरी देवी याला आपली जीभ वाहिली. सरस्वतीचा वास नसल्यामुळे त्यांना त्यांच्या वरदहस्तामुळं गेलेली जीभ व चारी वेदाचं शास्त्रोक्त ज्ञान त्याला प्राप्त झालं. आणि जसं म्हणतात चंदनाचा वास, चंदन असलं त्याचा सुगंध सगळीकडेच घुमतो, तसं महाराज इथं आल्यावर येथील लोकांना, नागरिकांना त्यांचं वास्तव्य कळाल्यामुळं सगळ्यांना त्यांचं वास्तव्य कळालं, सगळेजण त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले.
त्यामुळं महाराजांनी इथं चातुर्मास पूर्ण करून पुढे नरसोबावाडीसाठी प्रयाण केलं. इथं महाराजांनी स्वतःचे आपले विमल पादुका स्थापन केल्या. म्हणजे आपल्या मनाचे जो मल असतो तो या पादुकांना पाहिल्याबरोबर दूर होतो, म्हणून या पादुकांचं नाव विमल पादुका आहे. महाराज येथे पादुकांच्या रूपाने अखंड वास करतील असं त्यांनी शब्द देऊन येथून नरसोबावाडीला प्रयाण केलं. नमस्कार.
औदुंबरला येण्यासाठी sangli ST स्टँडपासून नियमित बस सेवा आहे. sangli अंकलखोप या बसने येथे जाता येते. जवळील रेल्वे स्टेशन भिलवडी स्टेशन आहे, जेथून मंदिर 8 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिर परिसरातच टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंगची मोफत सोय आहे. मंदिरात प्रवेश करताना मंदिराच्या दोन्ही बाजूला प्रसादाची व पूजा साहित्याची दुकाने आहेत. सर्वप्रथम कृष्णामाईचे दर्शन घेऊन आम्ही मंदिरात प्रवेश केला.
चराचराला व्यापून उरली तुझी नाम गाथा, वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो.
दत्तगुरूंच्या वास्तव्याने पावन झालेल्या या मंदिरात प्रवेश करताच एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा मिळाली. श्री दत्तगुरूंच्या विमल पादुकांचे दर्शन घेऊन मन अगदी प्रसन्न झाले.
तू ब्रह्मा तू विष्णू महेश्वर, रूप तुझे रे त्रिभुवन.
तुम्हीच केली सारी किमया, कृतार्थ झाली माझी काया. तुमच्या हाती माझ्या भवती औदुंबर बसले, मला हे dattaguru दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे dattaguru दिसले, मला हे dattaguru दिसले.
प्रदक्षिणा मार्गावरच अतिशय पुरातन आणि भव्य असा औदुंबर वृक्ष आहे, ज्याच्या घनदाट छायेत हे मंदिर आहे. प्रदक्षिणा मार्गावर इतरही देवतांचे दर्शन होते.
वेदही थकले अपार अद्भुत, वेदही थकले अपार अद्भुत, महिमा तव गाता, वंदितो दत्त गुरुनाथा, वंदितो दत्त गुरुनाथा.
पहाटे 5 वाजता काकड आरती होऊन मंदिर दर्शनासाठी खुले होते. मंदिरातील नित्योपचार तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. मंदिराच्या शेजारीच श्री दत्त सेवाभावी मंडळ यांचेकडून दररोज दुपारी 12:30 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो. अन्नछत्राची माहिती जाणून घेऊयात अन्नछत्राच्या प्रमुख सेवेकरांकडूनच.
मी येथे अन्नदानाचा मेन आहे. दत्त सेवाभावी मंडळतर्फे इथं गेली 5 वर्ष काम करत आहे अन्नदानमध्ये. इथं रोज 12:30 ते 3 महाप्रसाद असतो, रोजच्या रोज असतो. शिरा, भात, आमटी, भाजी हे 4 वस्तू असतात. रविवार, गुरुवार मसाले भात वगैरे असं करतो आम्ही. आणि पौर्णिमेला खीर वगैरे, गव्हाची, खपली गव्हाची खीर करतो. असं रोजचं आमचं नेहमीचं annadan चालू आहे. आमच्याकडं बैठक व्यवस्था 900 लोकांची आहे. त्यात टेबल खुर्च्या 250 लोकांना उपलब्ध आहेत.
तुम्हाला देखील जर annadan करायचे असेल तर मंदिराच्या कार्यालयामध्ये अन्नदानाची देणगी स्वीकारली जाते.
चक्रशूळ गदाधारी श्री शंख चक्र.
पवित्र औदुंबर क्षेत्री कृष्णामाई उत्सव, श्रीपाद श्री वल्लभ उत्सव, श्री नृसिंह सरस्वती जन्मोत्सव, श्री दत्त जयंती असे उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. अशा या दत्तगुरूंच्या पवित्र स्थानाला जरूर भेट द्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री gurudev दत्त जरूर लिहा. औदुंबर स्थानी 4 महिने वास्तव्य केल्यावर श्री नृसिंह सरस्वती यांनी 12 वर्षे नरसोबाची वाडी येथे वास्तव्य केले. नृसिंहवाडी या तीर्थक्षेत्राचा संपूर्ण इतिहास व माहिती आपल्या चॅनेलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अवधूत चिंतन श्री gurudev दत्त.
आणि असेच नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.